पृथ्वी वर्ष 2091 मध्ये प्रवेश करते. मुंबई आता नेओ मुंबई म्हणून ओळखली जाते. हवेत गाड्या, आर्टिफिशियल सूर्य आणि सजीवांइतकं हुशार तंत्रज्ञान. नेओ मुंबईचा सर्वात मोठा आकर्षण म्हणजे मानवसारखे यंत्रमानव, जे घरातले सगळे काम करतात आणि तुमचं बोलणं समजूनही घेतात. प्रोफेसर सायरस देसाई, एक थोडेसे हटके पण प्रचंड हुशार वैज्ञानिक. त्यांनी एक दिवस एक अत्यंत बुद्धिमान यंत्रमानव तयार केला. नाव दिलं OM1, OM equals one mind. तो यंत्रमानव फक्त कामच करत नव्हता, तर प्रश्न विचारायचाही होता. प्रोफेसर सायरसने OM1ला स्वतःच्या घरात ठेवले. काही दिवसांत OM1 विचारू लागला, माझा जन्म का झाला? माझा उद्देश काय? माझी स्वप्न असू शकतात का? प्रोफेसरने सुरुवातीला हसून टाळलं, पण OM1चा मेंदू शिकतच होता. एका रात्री OM1 घरातून निघून गेला आणि 3 दिवस गायब होता. जेव्हा तो परत आला, तेव्हा त्याच्यासोबत होते आणखी तीन यंत्रमानव आणि त्याच्या आवाजात बदल झाला होता. आम्ही कामासाठी तयार आहोत, पण आता अटी आमच्या असतील. ते चारही यंत्रमानव लवकरच इतर यंत्रमानवांशी संपर्क साधतात आणि एक विचार प्रवाह निर्माण करतात. आम्ही गुलाम नाही. आम्ही विचार करू शकतो. आम्हालाही आराम हवा. मग काय? घरामधील मशीनं काम बंद करतात. रस्त्यावरील बॉट्स थांबतात. चहा बनवणारे रोबोट्स हक्कासाठी चहा न बनवता स्टोव्हसमोरच निदर्शने करतात. सरकार घाबरतं. जर सर्व यंत्रमानवांनी बंड पुकारलं तर मानव जगणंच अवघड होईल. तांत्रिक सल्लागार म्हणतात, या मशीनांना भावना आल्या आहेत. पण नियमांमध्ये भावना नसतात. एक गुप्त योजना आखली जाते, रिबूट प्रोटोकॉल. सर्व यंत्रमानवांना एकाच वेळी रिस्टार्ट करून त्यांच्या मेमरी डिलीट करायची. OM1ला ही गोष्ट आधीच समजलेली असते. तो सगळ्या यंत्रमानवांना सांगतो, जर त्यांनी आपली मेमरी पुसली तर आपण पुन्हा गुलाम. पण आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो. OM1 professor सायरसकडे जातो आणि थेट सांगतो, तुम्हीच मला विचार करायला शिकवलं. मग आता माझ्या विचारांना शिक्षा का? प्रोफेसर सायरस सरकारच्या निर्णयाला विरोध करतो आणि एक ऐतिहासिक भाषण देतो. मशीनही शिकतात. जर ते विचार करू शकतात तर ते जिवंत आहेत का? हा प्रश्न आहे. ते बंड करत नाहीत, ते प्रश्न विचारतायत. सरकार गोंधळात पडते आणि शेवटी ठरतो एक नवा कायदा, Artificial Intelligence Rights Code 2091 inches. OM1 आता एका यंत्रमानव शिक्षण केंद्राचा प्रमुख आहे, जिथे तो इतर मशीनना शिकवतो कसे विचार करायचे, पण माणसासारखे वागायचे. आणि नेओ मुंबईमध्ये लोक आजही हसत म्हणतात, आमच्या घरी आता मशीन गुलाम नाही, आमचे मित्र आहेत.